नमस्कार मंडळी, आपण पाहताय पंढरपूरचं सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतमोजणीची तयारी सध्या जोरदारपणे सुरू असून येत्या 4 जून रोजी सोलापूर येथील रामवाडीच्या गोदामामध्ये या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता सर्वांनाच लागली असून या मतमोजणीची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे आणि या निवडणुकीचा निकाल हा साधारण 4 जून रोजी किती वाजेपर्यंत लागेल याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट शेवटपर्यंत नक्की बघा.
सोलापूर व माढ्याची मोजणी एकाच वेळी स्वतंत्रपणे वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा निहाय 14 टेबलवरून 24 फेऱ्याद्वारे ही मतमोजणी केली जाणार आहे. मतमोजणीचे नियोजन पाहता दुपारी 1 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याचा अंदाज आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात 12,01,586 तर माढा लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात 12,67,530 जणांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानानंतर दोन्ही मतदारसंघातील EVM Ramwadi गोदामात स्ट्रॉंग रूममध्ये कडक बंदोबस्तात ठेवण्यात आल्या आहेत. या EVMसाठी पोलिसांचा खडा पहारा आहे. याशिवाय CCTVचीही नजर आहे. निकालाची उत्सुकता दिवसागणिक वाढत असून अनेक ठिकाणी पैजा लागत आहे. सोलापूर मतदारसंघात 1968 तर माढा मतदारसंघात 2030 मतदान केंद्रे होती. प्रत्येक विधानसभा क्षेत्राची 14 टेबलवर मोजणी करण्यात येणार आहे. त्यानुसार एका फेरीत 84 केंद्राची मोजणी होईल. यानुसार सुमारे 23 ते 24 फेरीत मतमोजणी पूर्ण होईल. प्रत्येक फेरीची आकडेवारी त्या त्यावेळी स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार आहे. सोलापुरात काँग्रेसच्या उमेदवार Praniti Shinde व भाजपचे उमेदवार Ram Satpute यांच्यात तर माढ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे Dhairyashil Mohite Patil व भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात लढत होत आहे. यात कोण बाजी मारणार याबाबत पैजाही लागल्या असून सर्वांनाच येत्या 4 जून रोजी येणाऱ्या निकालाची उत्सुकता लागली आहे.